Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा तिच्या बाबांना बोलत असते की बाबा, तुम्हीच आम्हाला नेहमी शिकवता ना की जे पण काही आहे मनामध्ये ते बोलून टाकायचं, मनामध्ये काहीही ठेवायचं नसतं, तर मग आता असं का करताय? त्यानंतर इकडे अधिपती एकटाच विचार करत असतो आणि तो म्हणत असतो की सांगताही येईना आणि बोलताही येईना, काय करावं काहीच कळत नाही आहे, काहीच सुचत नाही, पण याच्यातून आता काहीतरी मार्ग तर काढलाच पाहिजे. त्यानंतर इकडे अक्षरा तिच्या बाबांना बोलत असते की बाबा, माझ्या बाळाचं आणि माझं त्याच्या बाबांसोबत राहण्यातच भलं आहे. आम्ही असं त्याच्या बाबापासून दूर नाही राहू शकत किंवा दुसरी कुणीकडेही नाही जाऊ शकत. अधिपतींना हे सगळं समजल्यानंतर ते नक्कीच आम्हाला समजून घेतील असं अक्षरा तिच्या बाबांना बोलत असते. खूपच इमोशनल झालेली असते असं आपल्याला पाहायला भेटते.